सप्टेंबर आजचा दिवस हा चालक दिन म्हणून राष्ट्रीय स्तरावर साजरा केला जातो. राष्ट्राच्या निर्माणामध्ये चालकांचं अतिशय महत्त्वपूर्ण योगदान आहे आणि त्यांच्याप्रती कृतज्ञतेचा भाव म्हणून शासनाच्या वतीनं आजचा दिवस 17 सप्टेंबर हा चालक दिन म्हणून साजरा केला जातो. आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपण रिक्षा गेट असतील, ST महामंडळ असेल, राष्ट्रीय महामार्गावरील असणारी ट्रॅफिक असेल, तर तिथं प्रत्येक ठिकाणी चालकांना कृतज्ञतेचा भाव म्हणून पुष्पगुच्छ, पुष्प देऊन त्यांचा आदर सत्कार आम्ही उपप्रादेशिक परिवहन कार्यालय कराड यांच्या वतीनं माननीय श्री प्रादेशिक परिवहन अधिकारी दशरथ वाघुले यांच्या मार्गदर्शनाखाली साजरा करीत आहोत.
या पार्श्वभूमीवर यांना काय सूचना देणार आहात?
निश्चितच सुरक्षित वाहन चालवलं पाहिजे. त्यामुळं वाहन चालवताना जे नियम आहेत, कायदे आहेत, कायद्याची कलमं आहेत, यांचं पालन आपल्या आपल्या स्वतःच्या सुरक्षिततेसाठी, त्याबरोबर रस्त्यावरील बाकीची जी वाहतूक आहे यांच्या सुरक्षेसाठी आपण निश्चितपणे त्याचं पालन केलं पाहिजे आणि एक सुरक्षित वाहन संस्कृती निर्माण करण्यामध्ये आपलं महत्त्वपूर्ण योगदान निश्चितच असावं, असा या निमित्तानं यांना मी आव्हान आणि विनंती करत आहे.